कुठली?
आण्याची नाली जाते इथं सोनाच्या
आहे ना, नारळ भरपूर धरलेले आहेत रे.
अरे आंध्रा ते माकडे ठेवत नाही रे.
हा.
माझी शूटिंग ते पप्प्यान पाठवली होती बघ ना, नाले उतरलेलं.
कधी?
त्यांच्याच नाले उतरलेलं.
नाही, चल, कुठून जाऊया? इकडून जाऊया.
हा, तर तुला तिकडून जायचं आहे, चल मग तू
हा, चल. हा पण येतोय. हा नाही कशाला?
जा चल.
तो तुला सोडून जाणार नाही. चले घरी जा तू बघ.
इकडे आहे चंपा.
चंपा चढ बारसी पण करून टाकलीस.
चंपा.
आहे काय वाट चांगली जायला?
तर तुला जायचं आहे, तिने सुट्टी काढायची, मग जाऊया.
मस्त संध्याकाळ झाली आणि थोडाफार पावसाने जरा ब्रेक घेतलाय. तर आता मी पटकन लगेच एक प्लॅन ठरवला, तर म्हटलं की जरा घाटात जाऊन येऊया, कारण पावसाळा चालू झालाय आणि पावसाळ्यात आहे ना घाटाचं दृश्य एकदम कडक असते. तर आपण काय करूया, नॉर्मल वेला आपण कसं गाडी घेऊन असं फिरून रोडने वगैरे घाटात जातो. आपल्याला जायचं बघा तिकडे समोर, कारण हा आहे ना हा पूर्ण gaganbawada घाट आहे आणि आम्ही बरोबर घाटाच्या पायथ्याशीच राहतो. तर यावेळी आम्ही काय ठरवलं की घाटात जायला ना रोडने न जाता आपण मधल्या वाटेने जाऊया. आम्हाला हा नदीचा पाट क्रॉस करून जायचा आहे आणि थोडी चढण आहे, थोडीशी ट्रेकिंग आहे, ती करत करत आम्ही वरती घाटावर एक पॉईंट आहे बघण्यासारखा, त्या पॉईंटवर चाललोय. आणि जर टायमातच जर आम्ही पोचलो ना तर आम्हाला तिकडे जाऊन सूर्यास्त बघायला भेटेल आणि सूर्यास्त तिकडनं एकदम अप्रतिम दिसतो, मस्त सह्याद्रीच्या पूर्ण अशा रांगा दिसतात, व्ह्यू एकदम कडक असतो, तुम्हाला तिकडे गेल्यावर कळेलच. पण आधी इकडनं जाऊया. चल, हा पाटणा पाटणा येतोय की आपल्या आता पाय रुतणार नाहीत ना?
हा. तुला तर पाणी आहे ना.
थांब, पुढे नको जाऊ मेल्या, हात दे मला, हातात माझ्या कॅमेरा आहे.
तुला भीती वाटते?
भीती नाही, हातात मोबाईल आहे ना रे. हा चल.
पाण्याला फोर्स आहे रे. तो आम्हाला जेव्हा खेकडी वगैरे पकडायची असतात ना, तर आम्ही ह्याच वाळात आहे ना इकडे आणि इकडे बघा, इकडे बघा, तर आम्ही ह्याच वाळामध्ये खेकडी वगैरे पकडायला येतो. तर तो एक प्लॅन आपल्याला करायचा आहे.
रात्री
हा, तो रात्रीचा प्लॅन आपल्याला एक करायचा आहे. चल. तर ही अशी आहे ना, ही जुनी पायवाट आहे. ॲक्च्युली या पायवाटीने जेव्हा रस्ता झाला नव्हता घाटाचा पूर्ण, तेव्हा ह्याच पायवाटीने लोक वरती गडावर वगैरे जायचे. तो हा जो समोर तिकडे पॉईंट दिसतोय ना, असा कॉर्नरला गेलं की त्या साईडला गगनगिरी महाराजांचा मठ आहे आणि अशीच पायवाट पकडून लोक प्रवास करायचे घाटांमध्ये. तर आम्ही ठरवलं की याच पायवाटेने आता अर्ध्या घाटापर्यंत जायचं आणि अर्ध्या घाटावर आमचे दोन बाईक्सवर उभे आहेत, दोन मित्र अजून. तर हे दोन फंटर पण आपल्या बरोबर आहेत आता. हे मालक गुरुनाथ यांचे दोन कुत्रे आहेत, ते आमच्या बरोबर आहेत. चल, पहिले असेच जायचे ना रे.
वाट चांगली होती ना.
हा, वाट चांगली होती ना बऱ्यापैकी, म्हणजे तेव्हा लोक रोज ट्रॅव्हल करायचे ना रे, है ना.
लोक जायचे पहिले.
आता नाही एवढं.
ढोरं बिरं असायची ना लोकांची तेव्हा, गुरं बिरं असायची ना.
हा हा, गुरं तर चरायला पण न्यायचे. आणि चल, ते कुत्रे बघा कसे दोघं जण त्याच्या बरोबर चाललेत. जसा तो कपडे करून आलाय ना त्याच्या पाठीच आहेत ते.
बांधली
हा,
बांधली होती, सोडणार कोणी
कोणी सोडली?
रिक्षा सोडणार वाटतं.
कोणी?
पोरगा आहे ना, सोडणार रिक्षा.
दीक्षा.
ते आकाची बहीण
हा हा,
माझी बहीण शोधली पाटा आपण करतो ते
तरी बघा अशी चढण आहे पूर्ण.
नाही
हे बघा, असा खालून आपण वर आलो. ये बाबा, आपण आला.
तो पण आला
ये पुढे जा, चल पुढे जा, जा पुढे, चल पुढे राजू चल. याला आणि काय दिसलं? हा वास काढत चाललाय बघ, तो बघ
कुठं गेली आहे
गेला, त्याला वास आला की काय? गेले कुठेतरी.
तो जो कुत्रा पाठवून आला ना, त्या कुत्र्याला घोरपडीच्या वासाची एवढी सवय आहे ना, जिथे घोरपडीचा वास आला तो लगेच निघतो आणि पकडतो लगेच ती घोरपड.
अरे केस बोल रे.
घोरपड पकडण्यात एक नंबर शिकारी कुत्रा आहे तो. शिकारी म्हणजे हाय गावठीच, पण शिकार करण्यात एक्सपर्ट आहे. हे बघ आले परत. चल हा बारका यायला तुझ्या बरोबर. तो राजू अडकला तुझा तिकडे. तो बघ, तो बघ, तो बघ परसवत आहे. अजून कोणाचा कुत्रा आहे मग? तो बघ तिकडे फिरत बसलाय. तो तिकडे वास काढत बसलाय. कुठल्या तरी जनावराचा वगैरे वास आला असेल त्याला. अर्ध्यावर खाली उतरला तुम्ही
काय रे, सोडा नको तुमचं पाना पास आहे ना. नदीतनं आली कशी? अरे बांधून ठेवलं, तिघ तिन्ही पण आली आहे तेवढे. नदीतनं आली.
मग.
पण
आणि हा बघा व्ह्यू.
थांब थांब.
इकडे आमची वाडी आहे, ही वाडी आणि साईडने पूर्ण gaganbawada घाट, पुरी डोंगर लाईन आहे आणि एकदम त्याच्या पायथ्यालाच बरोबर आमची वाडी आहे.
तिकडे तिकडे सीन मार.
कुठे? अरे आम्ही आता तिकडे गेलेलो ना भाजी काढायला, तिकडे मोर होता फुल पिसरा पसरवून रे, तर आम्ही जाईपर्यंत उडून गेला.
कुत्री अंडीची दोनदा पाहिजे. तो बस ह्याच्यात चव्हाणाच्या खायची.
सकाळी पण ओरडत होता एक,
कुत्री त्या दिवशी गेली रे, हार का म्हणून गेला.
केवढा होता तो. चल बाबा आला. आणि छोटीशी घाटी चढून आम्ही रोडला लागून आलोय, जिथे आमच्या बाईक्स ऑलरेडी उभ्या होत्या. घाटाची टर्निंग बघा कशी वाटते, एकदम शार्प. भुईबावडा घाटाला सगळ्यांचंच काम नाही ड्राईव्ह करणं, कारण या घाटाला एकदम शार्प टर्निंग आहेत. चलो निकले. बाब्या आणि मी बसतो, तू इथे बसतोय. चलो ये, ही पोरं घे तुझी.
पुरं इथे हे बाहेर.
आता त्यांना कसा घेणार, येतील धावत धावत.
तर इकडे आपल्याला जायचं आहे. gaganbawada घाट इकडे वरती आहे आणि आपण खालून आलो. तर gaganbawada घाटाची सुंदरता खास जी काय आहे ना, ती हे बघा इथे आहे. हा वॉटरफॉल हे बघा, एकदम कडे कपाऱ्यातनं असं ना झरे फुटलेत. हा इथून येतोय बघा, परत इकडे आहेत. असेच पुढपर्यंत आहेत ते बघा. चलो निकलेश, चला ये, चल निघूया पटकन पुढे. अरे बाईकच्या पाटणं पाटणं आले दोघ जण, धावत चालले. ये चल ये, हा चाललाय पुढे. बान ये ये ये, हे पाट काय सोडणार नाही दादा. वाटते. ओ हा, हे बघा gaganbawada घाट आणि हे घाटातलं पावसाळ्यातलं दृश्य.
रेडी बघ.
पुरे ढग जमा झालेत. हे जे दृश्य आहे ना, हे आमच्या घरातनं बाहेर पडल्या पडल्याच दिसते डायरेक्ट. हा, डायरेक्ट दर्शन. घाटाच्या पायथ्याला असल्यामुळे ना हे दृश्य आम्हाला पावसाळ्यातनं दिसते दिसते. पावसाळा आणि हिवाळा दोन ऋतूत घाट जबरदस्त दिसतो हा. समोर तुम्ही बघा, सगळ्या या sahyadriच्या रांगा आहेत. तर ही कॉर्नर तोडून तोडून आहे ना या टर्नसाठी एक जागा बनवली आहे. खूप मोठा टर्न केलाय आणि इकडे पण स्पेस ठेवलाय असा. तर आता इथे काय आहे ना, मेन ॲडव्हान्टेज म्हणजे ना इथे महाराष्ट्र शासनाने एक व्ह्यूइंग पॉईंट बनवलाय. हा आपण आधी पण दाखवलाय व्हिडिओमध्ये, आज परत दाखवतोय. पावसाळ्यातनं व्ह्यू एकदम मस्त व्ह्यू असतो आणि हा व्ह्यूइंग पॉईंट अतिशय खूप म्हणजे सुंदर आहे. काय बोलणार त्याचं, शब्दात वर्णन करू शकत नाही. जेव्हा तुम्ही बघाल ना तेव्हा तुम्हाला कळेल त्या व्ह्यूइंग पॉईंटचं महत्त्व. आणि असाच व्ह्यूइंग पॉईंट आहे ना एक तिकडे एक केलाय. ते बघा घाटातनं गाड्या चालल्यात. असाच व्ह्यूइंग पॉईंट एक तिकडे आहे. असे या gaganbawada घाटाला आहे ना दोन व्ह्यूइंग पॉईंट गेलेत. तर आपण खाली जाऊया पहिलं. इथून मस्त अशी वाट केली आहे. अशा चिऱ्यांच्या पायऱ्या केल्यात, म्हणजे आरामात तुम्ही उतरू शकता एकदम. पब्लिक आली आहे खूप. हे बघा कसं वाटतं, एकदम एक नंबर. खाली जाऊया, चल. हा हा, कसं वाटतंय व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, gaganbawada घाट. ही एक टेकडी आहे छोटीशी आणि समोर जर तुम्ही बघाल ना तिकडे एक मचान टाईप बांधलाय, तो स्पेशल व्ह्यूइंग पॉइंट आहे. तिकडे उभं राहून तुम्ही आजूबाजूच्या पर्वतरांगा सगळ्या बघू शकता. पण हा सूर्यास्ताचा पॉइंट आहे बघा, इथे सूर्यास्त होतो मस्त. आणि जर ह्या लोकेशनने जर तुम्ही सूर्यास्त बघितलात ना, अप्रतिम दृश्य असते एकदम कडक. आता थोडं वातावरण ढगाळ आहे त्याच्यामुळे आपल्याला सूर्य दिसत नाही कुठे, पण स्कायलाईन तुम्ही बघू शकता डोंगरांची, थोडी गोल्डन शेडमध्ये. तिकडे पाऊस पडतोय वाटते तो है ना, तो मध्ये एक पॅच दिसतोय बघा, बघा माझ्या हाताच्या इथे ना, हा पॅच बघा, तिकडे पाऊस पडतोय. आम्ही आता काय डिसाईड करतोय माहिती आहे, ड्रोन आम्हाला इथे उडवायचं आहे, काही ड्रोन शॉट्स घ्यायचे आहेत, कारण व्ह्यू इथला कडक आहे एकदम. ड्रोनमध्ये तर अजून मस्त दिसेल. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे की इथे वारा खूप आहे आणि या वाऱ्यामध्ये ड्रोन राहील की नाही शंका आहे थोडी. ट्राय करूया.
आणि हलका आहे, अरे जाईल घेऊन इकडे
घेऊन गेला,
अरे एकदा सीन झालेला तसा माहित आहे,
गेला की
घेऊन गेला की जाम झाले.
बोटीवर उडवत होतो आणि वाऱ्याने गेला असा पाण्यात एकदम.
ठेव ठेव आठ ठेव आठ ठेव.
प्रोग्राम कॅन्सल, ड्रोन नाही उडवत आहे आपण, कारण वारा खूप आहे, ड्रोन आपला हरवण्याची शक्यता आहे.
कॅन्सल. गेला.
तर आता काय करूया, जेवढं मी तुम्हाला मोबाईलमधनं दाखवू शकेल व्ह्यू तेवढा दाखवेन. आपण खाली पण व्ह्यूइंग पॉईंटला जाऊया आणि तिकडनं पण एकदा व्ह्यू बघूया आपण याचा. तो हवेचा आवाज बघा किती आहे, भरपूर हवा आहे, पण हे दृश्य आहे ना अप्रतिम आहे एकदम जबरदस्त. पूर्ण स्कायलाईन दिसते. आणि दुसरी गोष्ट आहे ना, ह्या साईडला आहे ना ऐनारी गाव आहे आणि या ऐनारी गावात आहे ना, आपण ना लहानपणी गोष्ट ऐकली असेल ना जी बकासुराची, ती बकासुराची पांडवकालीन गुहा या ऐनारी गावात आहे. ए आपण कधी जाऊया तिकडे बकासुराच्या गुहेत? म्हणजे भरपूर आता तिथे गावकऱ्यांच्या मदतीने ना भरपूर टुरिस्ट जातात तिथे. टुरिस्ट म्हणजे टुरिस्ट बोलू शकत नाही आपण, लोकल्सच जातात अजून तेवढं, कारण तिथे चढण खूप आहे, खूप डोंगरात आहे ती. पण जायला लागलेत लोक, बघूया आपल्याला पण कधी चान्स भेटतोय. पण बकासुराची ती गुहा आहे, ऐतिहासिक गोष्टीची साक्ष देणारं गाव आहे ना ते हे ऐनारी गाव. आणि इकडे पावसाने एकदम मळप करून टाकलाय, धुकं करून टाकलंय.
चल ना तिकडे जाऊया. हा
जाऊया.
हे बघा, इकडनं डायरेक्ट दरीच आहे खाली. वाट बघा ना कशी केली, एकदम मस्त रेलिंग विलिंग बांधली एकदम कडक. काय वर
वरती डायरेक्ट.
एक नंबर. हळू, कसला व्ह्यू आहे बघा. हळूहळू तिकडे ओपन झालं, मोकळं झालं, पण आम्ही अडकलो इथे कारण इथे पाऊस आलाय आता.
आमचं काम भारी झालं आहे इथे आता. आमच्याकडे छत्री पण नाही भेट.
छत्री नाही, काय नाही. आता आपल्याला थोडा वेळ इथेच थांबावं लागेल. थांबे थोडं, वारा आहे खूप, जाईल. वारा आहे, वारा जाणार, वारा आहे. हे काय ढग चाललेत. गेला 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 गेला.
वारं
थांब थांब, तिकडे जाऊ दे, तो पाऊस चाललाय तिकडे, तो बघ वाऱ्यासोबत जाऊ दे, थांब.
गेला गेला, वाऱ्यासोबत गेला. आला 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 आला.
बाब्याला भिजव, बाब्याला भिजव. थांब थांब, जाणार रे, मोकळं होते हळूहळू.
जाणार जाणार, गेला. जाऊ नको परत. काय बोलला?
चल निघाले थोडे, तोपर्यंत निघूया. आता मेन कस्टमर इथेच आहेत.
पीछे देखो.
हा एक नंबर दर्शन झालं बाबा.
याने आपला
मगाशी तर दिसतच नव्हता. अक्षय थांब जरा.
आहे वास जायचं आहे.
मागाचे ढग आहेत ना ते इकडे आले सगळे, तिकडे पण दिसतात बघा. या डोंगराला अडकलेत सगळे आणि पूर्ण धुकट झालं एकदम. हे आपल्या समोर पण आहे ना थोडा इफेक्ट आहे अजून, थोडं धुकट आहे आणि तिकडे जास्त आहे. तो मगाशी पाऊस आपल्याला हे ढगाळ वातावरण तिकडे दिसलेलं, ते वाऱ्याने सगळं फिरून इकडे आलंय. खूप वारा सुटलेला, खूप वारा होता आणि इकडे पण थोडा इम्पॅक्ट आहे त्याचा, थोडं धुकं आहे असं. हा
इकडे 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 इकडे
अरे दम लागलं रे. हा होता gaganbawada घाट पावसाळ्यातला. एक नंबर दृश्य आहेत एकदम पावसाळ्यात. आणि असे छोटे छोटे स्पॉट आहेत ना घाटात बघण्यासारखी एकदम. तर आता जेमतेम जेवढे स्पॉट होते ना चांगले चांगले, म्हणजे अजून भरपूर सारे स्पॉट आहेत. वरती वरती जसं जसं आपण जाऊ घाट चढत तसे भरपूर सारे स्पॉट भेटतील. पण आता आपण काळोख होत चाललाय, तर व्हिडिओ संपवूया आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत बाय बाय.